श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे नामस्मरण हे मनाला शांती मिळवून देते. स्वामी समर्थांचे काही संदेशही असेच आपल्याला आयुष्यात मार्ग दाखवण्यासाठी उपयोगी ठरतात. नंबर एक, समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही. समाधानासारखे कोणतेही सुख नाही. लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखे कोणतेही पुण्य नाही. नंबर दोन, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, तू घाबरू नको असे बाळ त्यांचा. नंबर तीन, श्री स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ. नंबर चार, प्रत्येक गोष्ट मनासारखी घडली असती तर जीवनात दुःख उरलं नसतं. दुःखच जर उरलं नसतं तर सुख कोणाला कळलं असतं? नंबर पाच, जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा तेव्हा तुझ्यासाठी नक्कीच धावत येईन. हाच तुला आशीर्वाद. नंबर सहा, काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकट देते, ते फक्त आपलं कोण आणि परकं कोण हे ओळखण्यासाठीच. नंबर सात, गरिबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींचे मुखात घेतलेले नाम कधीच फुकट जात नाही. नंबर आठ, कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही. नंबर नऊ, कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. नंबर दहा, नियत कितीही चांगली असू द्या, ही दुनिया आपल्या दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या, परमेश्वर आपली नियत ओळखून आपल्याला फळ देत असतो. नंबर अकरा, मृत्यूनंतर जे जे ओळखून घेतले जाईल तो संसार असेल, पण मृत्यूनंतर जे चितेच्या ज्वालासोबत लपेटून घेईल ते तुमचे कर्म असेल आणि मी तुमच्या सोबत असेन. नंबर बारा, मी तुझ्या मदतीला सांगून नाही, न बोलता धावून येईन, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. नंबर तेरा, काळजी नको, आयुष्य सुंदर आहे. नंबर चौदा, कर्मावर विश्वास ठेवा, कितीही संकटे आली तरी तुम्ही त्यातून बाहेर याल. नंबर पंधरा, श्रीमंतीचा गर्व नको, स्वाभिमानाने जगावे. मीपणा सोडा, सर्वांशी प्रेमाने वागा. मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा. थोऱ्या मोठ्यांचा आदर राखा.
नंबर सोळा. आपला वेळ स्वतःला घडवण्यात खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांचा दोष पाहायला वेळ मिळणार नाही. नंबर सतरा. हेही दिवस सरतील, विश्वास ठेव माझ्यावर, मी तुझ्या पाठीशी आहे. नंबर अठरा. हातावरील रेषेत दडलेले भविष्य पाहू नका, तर त्याच हाताने प्रामाणिकपणे काम आणि मुखात स्वामीनाम राहू द्या. नंबर एकोणीस. एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून बघा, अन हरला नाही तर सांगा. अजून एक शब्द आहे स्वामी, आर्ततेने बोलून तर बघा, मनासारखं नाही झालं तर सांगा. नंबर वीस. विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती.